उमरगा विधीज्ञ मंडळाची निवडणूक आज उत्साहाच्या आणि खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सकाळी दहा ते संध्याकाळी सव्वा चार पर्यंत मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. त्यानंतर संध्याकाळी मतमोजणीला सुरुवात होताच वकील बांधवामध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण झाली होती. अखेर उशिरा रात्री घोषित झालेल्या निकालामध्ये ॲडव्होकेट प्रवीणचंद तोतला याच्या नेतृत्वाखालील पॅनलने सर्वच पदावर दणदणीत विजय मिळवला. निवडणुकीत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, कोषाध्यक्ष या महत्त्वाच्या पदासाठी मतदान पार पडले होते. या सर्वच पदावर तोतला पॅनलने विजय मिळवत प्रतिस्पर्धी पॅनलचा पराभव केला. निकाल जाहीर होताच विजयी उमेदवार व त्यांच्या समर्थकामध्ये जल्लोष सुरू झाला. फटाक्यांची आतिषबाजी आणि गुलाल उधळून वकील बांधवांनी वकिली मंडळाचे आवार दणाणून सोडले. या निवडणुकीत अध्यक्षपदी ॲडव्होकेट प्रवीणचंद तोतला, उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट दादाराव कातपुरे, सचिवपदी ॲडव्होकेट जमील मुजावर, सहसचिवपदी ॲडव्होकेट शुभम स्वामी तर कोषाध्यक्षपदी ॲडव्होकेट उषा शेंडगे विजयी झाल्याचे निवडणूक अधिकारी यांनी घोषित केले. विजयानंतर आनंद व्यक्त करताना अध्यक्षपदासाठी निवडून आलेले ॲडव्होकेट प्रवीणचंद तोतला यांनी सांगितले की वकील बांधवाच्या विविध प्रश्नावर प्राधान्याने काम करणार असल्याचे ते म्हणाले. याचबरोबर नव्या पदाधिकाऱ्याकडून वकिली व्यवसायाशी निगडीत मूलभूत सुविधांची उभारणी, न्यायालयीन कामकाजासाठी आवश्यक असणाऱ्या अडचणीचे निराकरण, वकील बांधवासाठी कल्याणकारी उपक्रम राबवण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. Dharashiv news reporter Akash Potdar, Umarga, Dharashiv.
असली ताकदी आपल्या मागं आहेत. आपण कुठेही कमी पडणार नाही. प्रेमानं जिंकू, भांडून जिंकू, कसं जिंकायचं ते जिंकू, पण आपल्या सगळ्या गैरसोयी दूर करू. हे हे जे खांब आहेत, हे खांब मला माझी ताकद वाढवितात. बनुरे मामा आजारी आहेत, आज बाहेरगावूनही सगळे मतदार आले. हे जे प्रेमाचा वर्षाव आपण केला, आपण महिला बंधू महिला भगिनी आतापर्यंत थांबलात, कोणालाही कसलीही कमी पडू देणार नाही, एवढं फार लिमिटेड मी आता बोलतो आणि उद्यापासून आपण कामाला लागू. या बार असोसिएशनमध्ये आजपासून आम्ही पाच पदाधिकारी नोकरीला राहिलोय.